नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे अपडेट शक्तिपीठ एक्सप्रेसवे बाबत. नागपूर ते गोव्यापर्यंत एक प्रकल्प जो महाराष्ट्राच्या पवित्र स्थळांना जोडतोय.
प्रकल्पाचा सारांश: हा एक आठशे दोन किलोमीटर सहा लेन एक्सप्रेसवे आहे, जो नवघटित पवनार वर्धा ते पात्रीदेवी गोवा जोडणार आहे.
संपूर्ण मार्ग बारा जिल्ह्यांतून जाणार असून यात वर्धा, नांदेड, परभणी, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग यांचा समावेश आहे. प्रवासाचा वेळ सध्या अठरा ते वीस तासांपासून फक्त आठ ते दहा तास होणार.
राजकीय आणि आर्थिक निर्णय. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने या प्रकल्पासाठी वीस हजार सातशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीची मंजुरी दिली आहे. मात्र अर्धापूर नांदेडमध्ये सरकारचे अधिकाऱ्यांचे सर्वेक्षण थांबवण्यात आलं, शेतकऱ्यांचा निषेधांनी. परभणी जिल्ह्यातही शेतकरी ठाम, आधी आमचा जीव घ्या मग जमीन अशी तीव्र भूमिका. समाधान किंवा अडथळे. सरकारने काही भागात प्राथमिक मंजुरी टाकली आहे जिथे विरोध कमी आहे, तर कोल्हापूरसारख्या जिल्हे काटेकोरपणे उर्वरित असंरक्षणासाठी पर्यायी मार्ग शोधण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी संघटनांनी न्याय्य भरपाई, पर्यावरण प्रभावाचा आढावा आणि महसूल वाटपाची मागणी केली आहे. अंदाजित वेळापत्रक. टप्पा वेळ. सर्वेक्षण पूर्ण ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भूमी संपादनाची अंतिम मुदत डिसेंबर दोन हजार पंचवीस. प्रकल्प संभाव्य पूर्णता दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस. मुख्य संघर्ष. विरोधातील कारण: एक, भूमी संपादनामुळे शेतकरी विस्थापित होणे. दोन, पुरेसी भरपाई न मिळणे. तीन, पर्यावरणीय प्रभाव तपासणी अपुरती. चार, राज्याचं कर्ज भुयारी वाढू शकते.
शक्तिपीठ एक्सप्रेसवे हा महाराष्ट्राला नागपूर गोव्यापर्यंत धार्मिक, आर्थिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या नवा प्रवास देणार आहे. पण याच्या वास्तविक अंमलबजावणीमध्ये शेतकऱ्यांचा विश्वास, न्याय्य भरपाई आणि अर्थनैतिक उत्तरदायित्व अशा प्रश्नांची गंभीर भूमिका आहे. पुढच्या महिन्यांमध्ये सर्वेक्षण आणि भूमी संपादनाच्या प्रक्रियेत काय दिशा मिळते ते पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करण्याला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.